तर चंद्रपूरच्या वरोरा तालुक्यातील आसाळा गावात शेतकऱ्यांनी पांढरे झेंडे लावले. सातबारा कोरा करण्याचा करत सरकारविरोधात शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. हमीभाव ठरवण्याचा अधिकार शेतकऱ्यांना मिळावा अशी मागणीही यावेळी करण्यात आलेली आहे. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
पेरणी ते कापणी पर्यंतचा खर्च शेतकऱ्यांचा निघत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी आज चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यात असलेल्या आसाड या गावामध्ये एक अभिनव आंदोलन आज केलेलं आहे. या आंदोलनामध्ये त्यांनी झेंडे, पांढरे झेंडे असे लावत त्याच्यावरती वेगवेगळे मजकूर त्यांनी हमीभाव मिळावे असेही त्याच्यावरती लिहिलेलं आहे. परंतु ह्या आंदोलनाला 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला हे आंदोलन होत असल्यामुळे अति महत्त्वाचं आहे. अनेक शेतकरी आंदोलनात सहभागी झालेले आहेत. Kishor Dukare यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन इथे आसाड या गावामध्ये होत आहे. आता आपल्यासोबत Kishor Dukare आपल्यासोबत आहेत. नेमका आंदोलनाची नेमकी काय भूमिका आहे आणि कशासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे?
आम्हाला आमची मागणी हेच आहे की आम्हाला शक्तिपीठ महामार्ग नको, शेत पांधन रस्ते द्या. तुम्ही जो भाव ठरवलेला आहे तो हमीभाव नसून तो आमची शेतकऱ्याची दिशाभूल आहे. तर आमच्या शेतमालाला भाव आम्हीच ठरवणार, आमचा सातबारा आमचा अधिकार, अशा प्रकारे हे आपण झेंडे लावलेले आहे शेतामध्ये. आणि येणाऱ्या 15 ऑगस्टपर्यंत हे सरकारपर्यंत पोहोचून येणाऱ्या पुढच्या अधिवेशनामध्ये या आमच्या आंदोलनावर सरकारने दखल घ्यावी म्हणून आम्ही छोटंसं आंदोलन करत आहे.
तुम्ही काय सांगाल, हे आज आंदोलन करत आहात, हमीभाव तुम्हाला ठरवायचा असं वाटतंय?
ठरवण्याचा जसं व्यापारी आपला माला वस्तूचा भाव योग्य प्रकारे तो ठरवतो आपला पूर्ण खर्च काढून, पण आज शेतकरी आपला उत्पादन केलेला पूर्ण खर्च न निघता हा सरकार ठरवते, पण सरकार आपल्या हिशोबानं खरेदी न करता व्यापारी आपापल्या मनमानीने भाव म्हणजे माल खरेदी करून शेतकऱ्याचं खूप नुकसान होतं. आज अशी कंडिशन आहे का त्याचा पूर्णपणे खर्च पण निघत नाही, आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतं, त्याच्या गरजा पूर्ण भागत नाही. त्याच कृषी मंत्री पुन्हा वेगवेगळे यास उत्तर काढतात, संसदेमध्ये रमी खेळतात, अशा अनेक प्रकारचे म्हणजे शेतकऱ्याची खूप ही दिशाभूल चालू आहे. त्याच्यासाठीच आम्ही छोटंसं आंदोलन इथं उभं केलं आहे.
शेतकऱ्यांना हमीभाव ठरवण्याचा अधिकार देण्यात यावा यासाठी शेतकऱ्यांनी एक वेगळं अभिनव आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजवर्धन सोबत अभिषेक भटपल्या, NDTV Marathi, Chandrapur.